श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची उत्पत्ती कशी झाली, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ काय आहे आणि याचे नित्य नामस्मरण केल्याने आपणास कोणते फायदे होतात, हे सर्व काही आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र सर्वात पहिल्यांदा श्री बाळाप्पा महाराज यांना सुचला. श्री बाळाप्पा महाराज यांच्या पोटात सतत दुखत होते. काही दिवसांनी त्यांना कळले की त्यांच्या नाभिस्थानामध्ये विषाची पुडी अडकली आहे आणि ही विषाची पुडी आपण 1.25 लाख जप केल्याने बाहेर येणार असे त्यांना समजले. आता 1.25 लाख जप कोणते घालावे असा प्रश्न बाळाप्पा महाराज यांना पडला. कोणी बोलले की ग्रामदेवतेची घालावे, तर कोणी बोलले कुलदेवतेची घालावे. तर त्यांनी ग्रामदेवतेचे व कुलदेवतेचे दोन्हीचेही 1.25 लाख जप घालायला सुरुवात केली. पण बाळाप्पा महाराजांना फारसा फरक नाही पडला. त्यांचे दुखणे चालूच होते. दिवसेंदिवस ते वाढत चालले होते. मग एके दिवशी त्यांनी काय केलं, भल्या पहाटे उठून श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याकडे जाऊन त्यांच्यासमोर जाऊन बसले. त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्यासमोर बसून मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे पुटपुटू लागले. त्याचवेळी स्वामी महाराजांनी मान हलवून होकार दिला आणि श्री स्वामी समर्थ त्यांना म्हणाले की तू काळ्या मारुतीच्या गुहेत जा आणि एकांतामध्ये बसून 1.25 लाखाचे जप सुरू कर. तुझे दुखणे अगदी काही क्षणातच कमी व्हायला सुरुवात होईल. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्री बाळाप्पा महाराज akkalkot येथील हतक्याच्या मारुती मंदिरात येऊन बसले आणि त्यांनी सतत एक कलमी 1.25 लाख जप सुरू केला आणि काही क्षणातच श्री बाळाप्पा महाराज यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर आली. तर स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ हा जाप मंत्र शास्त्रशुद्ध, स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेला जाप्य आहे. स्वामी भक्त हो, आता तुम्हाला समजले असेल की श्री स्वामी समर्थ हा जाप्य मंत्र याची उत्पत्ती कशी झाली. आता याचा अर्थ आपण पाहूया. षडाक्षरी श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही. हा एक ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे.
ओम नम शिवाय. श्री गुरुचरित्र ज्याप्रमाणे षडाक्षरी तारक मंत्र आहे, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा देखील एक मंत्र आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपदा विराजित सद्गुरू दत्तात्रय स्वामी महाराज. आता स्वामी या शब्दाची जर फोड केली तर स्वा, स्वा म्हणजे स्वाहा आणि मी. स्वाहा म्हणजे भस्म करणे किंवा आत्मसमर्पित करणे असा अर्थ होतो. स्वामी म्हणजे मीपणाचा स्वाहा करणे, मीपणाचा अहंकार त्याग करणे असा होय. आता समर्थ म्हणजे संसारिक भवसागर सहज तारून येण्यासाठी माझी स्वयंभू हिततत्व जागरूक करा असा होय. श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुकृपे अंकित करा. हा अर्थ आहे श्री स्वामी समर्थ या नामाचा. तर स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जाप आपल्याला रोजच्या नित्यसेवेत रोज 11 वेळा म्हणायचा आहे. आणि हो, श्री स्वामी समर्थ या नामाचा आपण जेव्हा जाप करतो त्यावेळेस आपणास कशाचेच बंधन नाही. तुम्ही कामात असाल, तुमचे जीवन खूप धावपळीचे असेल, तुम्ही रोज कामासाठी बाहेर जात असाल तरीसुद्धा आपण कुठेही कोणत्याही वेळी स्वामी समर्थ या नामाचा जाप करू शकतो. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये, श्री स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. फक्त नामस्मरणानेच आपले मोठ्यात मोठे संकट टळू शकते. इतकी ताकद आहे या मंत्रामध्ये. या मंत्राच्या उच्चाराने शरीरात एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा तयार होण्यास मदत होते. स्वामी भक्त हो, तुम्ही आजपासूनच, आजपासून नव्हे तर आत्तापासूनच, ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ ऐकत आहात अगदी त्याच वेळेपासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप सुरू करा आणि पहा तुमच्या आयुष्यात किती मोठे बदल होते ते. स्वामींचे नामस्मरण आपल्याला रोज झोपायच्या अगोदर देखील करायचे आहे आणि सकाळी उठल्यावर अंथरुणात बसल्यावरच स्वामींचे नामस्मरण करायचे आहे.
रात्री झोपताना स्वामींचे नामस्मरण केल्यामुळे झोप शांत लागते, डोक्यामध्ये वाईट विचार अजिबातच येत नाहीत. तसेच सकाळी उठल्याबरोबर नामस्मरण केल्यामुळे दिवसाची सुरुवात अतिशय चांगली होण्यास मदत होते. तर हेच फायदे आहेत श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचे. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी श्री स्वामी महाराजांचे नामस्मरण खूप महत्त्वाचे आहे. स्वामी महाराज नेहमी सांगतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. आपले स्वामी महाराज खूप प्रेमळ आहेत, त्यामुळे त्यांची सेवा आपण अगदी निर्मळ मनाने करायची आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा भाग तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन स्वामी अनुभवामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.